हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या ताईंचं आणि मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या व्लॉग चॅनलमध्ये. तर हा व्लॉग आहे कालचा, म्हणजे की नागपंचमीच्या दिवशीचा. काल होती नागपंचमी, तर इथे मी नागपंचमीचीच पूजा करत होती. तर तेच तुमच्यासोबत म्हटलं आजचा व्लॉग शेअर करूया. आणि आज मी नागपंचमीच्या दिवशी काय काय बनवलं होतं तेही मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मी बनवली होती गव्हाची खीर आणि कानोले. तर आमच्या इथे नागपंचमीच्या दिवशी गव्हाची खीर, कानोले आणि गंगाफळची भाजी बनवली जाते. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही आज हा व्लॉग शेअर करूया. तर नागपंचमीच्या दिवशी अशी मी साधी सोपी पूजा मांडली होती, तर तेच मी तुम्हाला दाखवत होती. आणि देव्हारातील देवपूजा सुद्धा माझी शेअर करत आहे, बघू शकता तुम्ही. घरातली सकाळची सगळी कामे आवरल्यानंतर मी देवपूजा करायला सुरुवात केली होती. तर 2 ते 3 तास लागूनच जातात चांगली देवपूजा. देव वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर देवपूजा करायला सुरुवात केली. आणि आज शुक्रवारसुद्धा होता म्हणून हळदीचं लेपनसुद्धा केलेलं आहे. तर बघू शकता देवपूजा केल्यानंतर अगदी मन प्रसन्न आणि घरातील वातावरणसुद्धा प्रसन्न असं होऊन जाते. नंतर थोडासा आराम केला आणि चहासुद्धा घेतला, कारण एवढी सगळी कामे केल्यानंतर थोडासा थकवा वाटत असतो, म्हणून चहा घेतल्यावर अगदी थोडंसं हलकं वाटतं, म्हणून थोडा चहा घेतला आणि थोडा आराम केल्यानंतर स्वयंपाकाला सुद्धा लागायचं होतं. तर आज काही तवा तर ठेवला जात नाही, म्हणून आमच्या इथे चकोल्या बनवतात, नाहीतर तळलेले धपाटे असे बनवत असतात, नाहीतर मग गव्हाची खीर, कानोले आणि गंगाफळची भाजी बनवली जाते. तर तेच मी आज बनवणार आहे. तर रात्रीच मी गहू भिजत घालून ठेवले होते, कारण भरडलेले गहू या खिरीसाठी लागत असतात. तर इथे विकतसुद्धा असे गहू मिळत असतात, तर मी विकतच आणले होते, घरी काही भरडले नाही. तर ते मी रात्रीच भिजत घालून ठेवले होते. रात्री भिजल्यानंतर ते छान भिजून जातात आणि शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तसं तर हे गहू शिजायला खूपच उशीर लागतो. मंद गॅसवरती याला अर्धा तासपर्यंत शिजू द्यायला लागते, तेव्हाच ही खीर छान होते आणि अगदी नरम गहू व्हायला पाहिजे. बघू शकता किती छान आपले गहू भिजलेले आहेत. तर आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून मी याला कुकरमध्ये शिजायला घालणार आहे. गहू अगदी लसलसीत शिजले पाहिजे, तेव्हाच ही खीर खायला खूप चविष्ट लागते. आणि इथं कुकरमध्ये मी गहू शिजायला टाकले आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठाने काय गहू लवकर शिजले जातात. आणि मग याला मंद गॅसवरती आपल्याला अर्धा तासपर्यंत शिजू द्यायचे आहे. आणि गहू भिजण्यासाठी पाणी थोडंसं जास्तच घालायचं, म्हणजे गहू अगदी नरम व्हायला पाहिजे. तर खीर शिजत आहे तोपर्यंत म्हटलं इथं कानोल्याची पीठसुद्धा भिजवून घ्यावे. तर इथे मी 3-4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घातलं आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. मग अगदी नरम सैलसर आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. जास्त कडकसुद्धा मळायची नाही आणि जास्त नरमसुद्धा मळायची नाही, अशी सैलसरच कणिक आपल्याला कानोल्यासाठी लागणार आहे. त्याने कानोले अगदी नरम होतात. मग पीठ भिजवल्यानंतर थोडंसं तेल घालून याला मुरू द्यायचं आहे 10-15 मिनिटापर्यंत.
आणि पीठ मुरायला ठेवलं तोपर्यंत इथे मी गंगाफळची भाजीसुद्धा बनवून घेतलेली आहे. तर ही भाजी मी कशी बनवली आहे याचा शॉर्ट व्हिडिओ मी लवकरच अपलोड करीन. ही भाजी खायला अगदी टेस्टी लागते आणि जास्त जणांना गंगाफळची भाजी आवडत नाही, पण ज्या पद्धतीने मी बनवते तशी जर तुम्ही केली तर अगदी टेस्टी लागते. तशी तर गंगाफळची भाजी थोडीशी गोडच लागत असते, पण ज्या पद्धतीने मी बनवली आहे तशी जर तुम्ही बनवली तर जराही गोड लागत नाही आणि खायला सुद्धा मस्त लागत असते. तर आता भाजी इथं शिजून झालेली आहे आणि खीरसुद्धा धीमे गॅसवरती होत आहे. तोपर्यंत म्हटलं कानोले बनवून घेऊया. तर कानोल्यासाठी काही लागत नाही आपल्याला, जशी आपण पोळी बनवत असतो तशा प्रकारे पोळी बनवून घ्यायची आहे. फक्त एवढंच की त्याला जास्त पीठ लावायचं नाही. जास्त पीठ लावलं तर कानोले अगदी सफेद सफेद दिसतात, म्हणून जास्त पीठ लावायचं नाही. नॉर्मल जशी आपण पोळी लाटत असतो तशी पोळी लाटून घ्यायची आहे, फक्त पीठ कमी लावायचं आहे. आणि जेवढी मोठी तुम्हाला बनवायची असेल तेवढी पोळी लाटून घ्यायची आहे. नंतर पूर्ण पोळीवरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे तेल पूर्ण पोळीवरती लावायचं. असं तेल लावल्याने बघा आपले कानुले जे होतात ना ते अगदी नरम लागतात आणि खायला सुद्धा आपण 4 पोळीची बनवतो तर याच्या पोळ्यासुद्धा अगदी लवकर खुलून जातात. आणि नंतर अशी फोल्ड करायची आणि फोल्ड केल्यानंतरही याला तेल लावायचं आहे. तर तेल थोडंसं जास्तच लावायचं, त्याने का आपले कानुले जे असतात ते अगदी नीटनेटकेपणाने खुलून जातात, जास्त काही लागत नाही याला. अशा प्रकारे आपल्याला 4 पोळी फोल्ड करून घ्यायची आहे आणि फोल्ड केल्यानंतर याला आपल्याला बाफायला ठेवायचं आहे. तर इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम ठेवलेलं आहे आणि त्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल लावायचं आणि त्यावरतीच आपल्याला हे बाफले बाफायला ठेवायचे आहे. याला कानोलेसुद्धा म्हणतात किंवा बाफलेसुद्धा म्हणत असतात. तर अशाच प्रकारे आपल्याला 3 ते 4 बाफले बनवून घ्यायचे आणि जेवढे चाळणीवरती मावतील तेवढे बाफले आपण बाफायला ठेवून द्यायचे आहे. म्हणजे अगदी पटापट आपले कामे होतात. तर एक साईडवरती खीरसुद्धा शिजत आहे, म्हणजे गहूसुद्धा शिजत आहे आणि एक साईडवरती बाफलेसुद्धा होत आहे. तर माझे बाफले एका चाळणीवरती 3च मावले आहेत. तर अशा प्रकारे मी सगळे बाफले लाटून लाटून साईडवरती ठेवून दिले, म्हणजे लवकर लवकर आपले कामं होतात. तर बघू शकता 3च बाफले मावले आहेत चाळणीवरती, तर 3च मी ठेवले आहेत. आता याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि जास्त काही उशीर लागत नाही हे बाफले बनवायला, अगदी 5 ते 10 मिनिटं लागतात शिजायला, म्हणजे बाफायला. मग याला 5-7 मिनिटं असेच बाफू द्यायचे आहे. 5-7 मिनिटांनंतर झाकण उघडायचं. तर बघू शकता 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. तसं तर याला चेक करायची काहीही गरज नाही, 5 ते 7 मिनिटात हे बाफले अगदी बाफवून जातात. तरीही तुम्हाला असं वाटत असेल तर एक चाकू घालून बघायचा, चाकू जर क्लीन निघाला तर तुमचे बाफले झालेले आहेत असं समजायचं. मग पूर्ण बाफले आपण काढून घ्यायचे आहेत. तर एक वेळेचे काढल्यानंतर लगेचच मी दुसरे बाफले बाफायला ठेवून दिलेले आहेत. तर आधीच मी लाटून ठेवले होते आणि अशी घळी करून फोल्ड करून ठेवलेले होते. तर बघू शकता एवढे बाफले माझे झालेले आहेत आणि आता मी तुम्हाला खोलून सुद्धा दाखवते. तर अगदी नॉर्मल रीते जशी आपण पोळी बनवतो तशाच प्रकारे बाफले बनवले आहेत आणि बघू शकता तुम्ही पोळी पूर्णपणे खुलत आहे, काहीही वेळ लागत नाही. हे बघा, अशी तुटली तरीही काही हरकत नाही, पण एखादी तुटते, जास्त काही तुटत नाही, पण अगदी नरम लागतात खायला, पोळीपेक्षाही जास्त नरम लागतात खायला आणि टेस्टीही लागत असतात. खिरीसोबत आणि गंगाफळच्या भाजीसोबत तर खूपच छान टेस्टी लागत असतात. तर तुमच्या इथं नागपंचमीला काय बनवत असतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तेवढ्याच वेळात आपले गहूसुद्धा शिजले होते. तर बघू शकता अशा प्रकारे अगदी लसलशीत गहू शिजायला पाहिजे, तेव्हाच आपली खीर अगदी टेस्टी लागते आणि थोडंही पाणी राहायला नको. मग याला आपण हाटून घ्यायचे आहे. गहूचा एकही दाणा जाडा जाडा असायला नको, म्हणजे अगदी लसलशीत व्हायला पाहिजे खीर आपली. तर याला रईने असं अगदी घोटून घ्यायचं आहे. अगदी गारा झाला तरीही खीर खूपच टेस्टी लागते. मग यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलं आहे. तर अर्धी वाटी मी गहू घेतले होते, तर अर्धी वाटीसाठी मी 1 लिटरमधून थोडंसंच काढलेलं होतं. तर 1 लिटर पूर्ण दूध आपल्याला घ्यायचं आहे. तर मला थोडी जास्त प्रमाणातच खीर बनवायची होती, कारण आमच्या घरात सर्वांना खूपच आवडते गव्हाची खीर, म्हणून मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी बनवायची असेल तर गहूचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी या जास्त करू शकता. आधी थोडंसंच दूध घालायचं आणि दूध घातल्यानंतर याला छान हाटून घ्यायचं आहे. बघा, जेवढी आपली खीर हाटली जाईल तेवढं आपली खीर खायला खूप टेस्टी आणि रुचकर लागते. तर अशाप्रमाणे दूध घातल्यावर सुद्धा याला थोडंसं हाटून घ्यायचं. नंतर मी आता पूर्ण दूध यामध्ये घालून घेणार आहे. तर कुकरमधलं जेवढीही खीर आहे तेवढी पूर्ण मी या दुधामध्ये घालून घेणार आहे आणि नंतर याला गरम करायला ठेवणार आहे. तर पुन्हा एकदा मी याला रवीने हाटून घेणार आहे, नंतरच याला मी गरम करायला ठेवणार आहे. तर आधी यामध्ये आपण साखर घालून घेऊया. तर एवढ्या खिरीसाठी मी इथं 1.5 वाटी साखर वापरलेली आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्हाला खीर केवढी गोड हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण ही खीर थोडीशी गोडच छान लागते म्हणून मी 1.5 वाटी साखर घातलेली आहे. हवं तर तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा घालू शकतात, पण आम्हाला साखरेची जास्त आवडते म्हणून मी साखर घातलेली आहे. मग गॅसवरती याला मंद आचेवरती थोडा वेळ होऊ द्यायचे आहे. तसं तर आपले गहू शिजलेले आहेत, पण दूध थोडंसं आटू द्यायचं आहे आणि साखर घातल्याने याला पाणीसुद्धा थोडं सुटत असते, म्हणून थोडा वेळ म्हणजे 10-15 मिनिटे याला आटू द्यायचं आहे. थोडी घट्ट खीर असली तर छान लागते. मग यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहे. तर इथे मी काजू बदामचे तुकडे बारीक करून घेतलेले आणि सुक्कं खोबऱ्याचे सुद्धा मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर बघा, यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट नाही घातले तरीही चालेल, पण खोबरं मात्र नक्की घाला. खोबऱ्याने याची चव खूप टेस्टी लागते. तर किसून सुद्धा तुम्ही यामध्ये खोबरं घातलं तर खूपच छान लागते, पण इथं मी कापून घातलेलं आहे आणि कापूनही याची चव खूप छान लागते. जर दाताखाली जेव्हा खोबऱ्याचे काप येतात तेव्हा खूपच चविष्ट लागते. आणि इथं नागपंचमी स्पेशल थाळी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही या नागपंचमीला काय बनवलं होतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.